नऊ दिवस नवरात्रीचे नऊ रंग, नऊ दिवस नवरात्रीचे रंग नऊ रंग. अं, दुर्गा मातेची पूजा करते प्रदीप रावांसोबत.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्रांची दाटी, परशुरामांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
नदीच्या काठी खोबऱ्याची वाटी, सतीशरावांचे नाव घेते संसारासाठी.
गुलाबाच्या फुलाला हिरवा हिरवा देठ, दत्तात्रयाचं नाव घेते मी धायगुड्यांची लेक.
ओके, वडिलांच्या आडनावाचं कौतुक.
तांदळाला म्हणतात इंग्लिशमधनं राईस, शरदची पहिली चॉईस मी.
ओके, आता तुम्हीच सांगताय पहिले, आम्हाला काय माहिती.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. अश्विनीने केलेला पसारा महेशने आवरायचा.
ओके, म्हणजे रोज त्यांना झाडायला होता काय?
रानात पेरला हरभरा, रानात पेरला हरभरा, पाणी वाहते भराभरा, पाणी वाहते भराभरा, वाहते तर वाहू द्या फुलकळी येऊ द्या, वाहते तर वाहू द्या फुलकळी येऊ द्या, फुलकळीचं येणं अमितरावांच्या नावाने लावते सौभाग्याचं लेणं.
चांदीचा कंदील त्याला रेशमीची वात, बाळासाहेब गेले तुळजापूरला, मी नाही घरी राहत.
ओके, आता कुठे आहे ती? हिथं का तुळजापूरला? हा. तुम्ही जरी किती हुशार असला, मी तुमच्या पुढचा आहे, बारा गावचं पाणी पितो या. हा, ओके, परत.
तळ्यात मळ्यात मळ्यात गलती करो, बच गया, बच गया, बच गया. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तोल गेलता, फक्त फक्त तोल गेलता. ओके, आणि आम्हाला बक्षीस देणारे आमचे बंधू संतोष Sonwalkar आले, त्यांचाही धन्यवाद. बावड्या, तुझी लय लॅबोरेटरी चालणार, सगळे तपसाय जावं लागतं रघुवी तिकडेच, थोडी जाहिरात संतोषची. ओके.
मळ्यात तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात मळ्यात.
नीट उडी हाणायची, असं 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 चालायचं ना. आधीच सांगतोय. ओके, एक तरी घालवावं लागणार आहे आता. थांबा, तुम्ही इकडे सरा. हा, अयो मी जवळ आलो नाही, दडपून आला, बीपी वाढला नाही ना, नाही तर लगेच इथं डॉक्टर आहे. हा ओके, स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात, दोघी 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 दोघी. आता इकडं व्हा तुमच्यापाशी. ओके,
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आयो, इकडे सरा, सरा इकडे. ओके ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात.
मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, शरदरावांच्यामुळे माझ्या जीवनाला अर्थ.
कोमल सागर सोनवलकर.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
मे महिना म्हणजे खास लग्नाचा सीझन. सागररावांचं नाव घेते, आज आहे खास रिझन.
म्हणजे तुम्ही मे महिन्यात लग्न झाले का?
Life journey is so hard, Vaibhav is my life guard.
अयो, इंग्लिश आणलं. वैभव कुठे गेला?
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, अनिलराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
आवाज नाही कणखर आहे, घरात असाच का?
विश्वनिर्माती आदिशक्ती आहे एक, विश्वनिर्माती आदिशक्ती आहे एक, संदीपरावांचं नाव घेते कोळेकरांची लेक.
ओके,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, महावीररावांचं नाव घेते कोकऱ्यांची सून.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
आउट झाला की नाही? नाही कसं नाही, तळ्यातच आहे, तळ म्हणजे पुढे.
अहो मी तुमच्याकडे सॉरी बरं का.
आता सॉरी म्हणल्या काय करायचं? तळ्यात मळ्यात मळ्यात. चला आता मी काय करू, तुम्हाला तोरावर आलाय. तिकडं काकीनं आमच्या ड्रायव्हर ब्रेक जाग्यावर दाबला होता, तुमचा ब्रेक पाक सेल झाला.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया.
मानाच्या पैठणीचा. बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
ओ बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग. रंगती संगीत खुर्चीचा उखाणा लाजून घ्यायचा, रंगती संगीत खुर्चीचा उखाणा लाजून घ्यायचा.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी, हे झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून फुटावं म्हटलं झोंब्याने मारली उडी, अरे कवाड तोडून फुटावं म्हटलं झोंब्याने मारली उडी. भो अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलया, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. हलत डुलत झपाटून आले, पिसाटून येड्या भूतावानी झाले, झपाटून आले.
हा.
I love you.
I love you too.
I love you.
छान वाटलं, छान होतं अँकरिंग पण तुमचं.
ओके.
छान वाटला कार्यक्रम आणि असाच दरवर्षी पुढल्या वर्षी सुद्धा कार्यक्रम व्हावा.
टाळ्या वाजवा. कोकळताईंनी सांगितलंय दरवर्षी कार्यक्रम घ्या आणि तुमचाच घ्या. बर.
कार्यक्रम मस्त झाला. मागच्या वेळी पण मी तिकडे होते दत्त दत्त मंदिरा शेजारी, पण त्यावेळेस महिलांची संख्या थोडी कमी होती. यावेळेस जास्त महिला होत्या आणि मागच्या वेळेस मी लवकरच आउट झालेली, यावेळेस शेवटपर्यंत टिकली.
ओके.
मनापासून धन्यवाद सर्वांचे.
यावेळी पहिल्यांदाच पार्टिसिपेट झाले. भीती वाटायची पार्टिसिपेट व्हायला, नको वाटायचं, पण ह्यावेळी म्हटलं जिंकू नाही तर हरू, काय असेल ते, पण पार्टिसिपेट व्हायचं आणि एन्जॉय करायचं.